अजित पवारांकडून कृषी मंत्रीपदाची ऑफर होती असा दावा मंत्री छगन भुजबळ यांनी केला. माणिकराव कोकाटेंच्या खाते बदलानंतर भुजबळांनी ही माहिती दिली आहे. भुजबळांनी ही मोठी माहिती दिली आहे आणि मोठा दावा केलेला आहे मंत्री छगन भुजबळ यांनी. कृषी मंत्रीपदाची ऑफर मला देण्यात आलेली होती असं छगन भुजबळांनी म्हटलंय आणि अजित पवारांनी कृषी मंत्रीपदाची ऑफर दिलेली होती असा दावा मंत्री छगन भुजबळ यांनी केलाय. माणिकराव कोकाटेंच्या खाते बदलानंतर भुजबळांनी यावर ही मोठी माहिती दिलेली आहे. दत्ता भरणे यांच्याकडे जरी आता कृषी खातं गेलेलं असलं तरी त्याआधी भुजबळांनाही ऑफर दिलेली होती अशी आता ही मोठी माहिती, हा मोठा दावा छगन भुजबळ यांनी केला आहे.
प्रथमतः BJP Shinde यांच्याबरोबर त्यावेळेला मला अजितदादांनी सुद्धा जे आहे जी खाती वाटायला आली होती, फायनान्स त्यांच्याकडे घेतल्यानंतर बाकीची खाती माझ्यापुढे ठेवली आणि तुम्हाला पाहिजे ते खातं घ्या. तर त्यावेळी मी जेव्हा चर्चा करत होतो त्यांनी मला खूप आग्रह केला की खातं मोठं आहे, चांगलं आहे, घ्या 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 घ्या. खूप आग्रह त्यांनी माझ्यासाठी. पण माझं मत असं होतं की ज्याचं बालपणापासून जो ग्रामीण भागामध्ये राहिलेला आहे, शेतकऱ्यांबरोबर राहिलेला आहे, त्याला त्याची जास्त माहिती आहे, काय त्यांच्याकडे ते खातं गेलं पाहिजे.